नमस्कार बांधवांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, शरद पवारांना धक्का, बड्या नेत्यांनी दिला राजीनामा. नेमकी प्रकरण काय तेच आपण थोडक्यात जाणून घेऊयात. राज्यात पुढील काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. मात्र या निवडणुकीपूर्वी पक्षांतराला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केलाय. महायुतीमध्ये सुरू असलेल्या इन्कमिंग अजूनही सुरूच आहे. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसला. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर अनेक बड्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत शिवसेना शिंदे गटात आणि भाजपात प्रवेश केलाय. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसच्या देखील अनेक नेत्यांनी आपल्या पक्षाची साथ सोडून भाजप आणि महायुतीमध्ये इतर पक्षात प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला लागलेली गळती अजून थांबायचं नाव घेत नाहीये. पक्षप्रवेश सुरूच असल्याने महायुतीमध्ये सुरू असलेले हे इन्कमिंग आता महाविकास आघाडीसाठी मोठी डोकेदुखी ठरली आहे. पक्षाला लागलेली गळती रोखण्याचं मोठं आव्हान आता महाविकास आघाडीच्या तीनही घटक पक्षासमोर राहणार आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी आपला राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे सोपवला आहे. ते आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार. दरम्यान ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हा राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जातो. दिलीप चव्हाण हे राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याचे हिंगोली जिल्ह्यात अजित पवारांची मात्र ताकद वाढणार. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महापालिका महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यांना हे यश टिकवता आलं नाही. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. महायुतीने जोरदार पुनरागमन केलं. त्यानंतर महाविकास आघाडीमधून महायुतीमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झाली. ते अजून सुरूच आहे. आतापर्यंत अनेक नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.